तर लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. त्यांना दिवाळीनिमित्त बोनस म्हणून 5,000 रुपये महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणीसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. तर naukriprem या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी आज आम्ही एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकारकडून दिवाळीनिमित्त 5,000चा थेट बोनस त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची बातमी ठरणार आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी ही naukriprem यूट्यूब चॅनलवर सांगत आहे. तर आजची ब्रेकिंग न्यूज म्हणजे अशी की लाडकी बहीण योजना अंतर्गत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना थेट अकाउंटमध्ये मिळणार आहेत 5,000 रुपये. हे दिवाळीचं बोनस म्हणून शिंदे साहेब व देवाभाऊ अजितदादा पवार यांच्याकडून लाडक्या बहिणींसाठी एक बोनस म्हणून 5,000चं थेट बक्षीस देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. तर काही लाडकी बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणेसुद्धा सुरू झालेले आहेत. ही घोषणा आज अजितदादा व आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत आहे. <clears throat> ही लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. नवीन अपडेट, आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे थेट अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे हे, ती तुम्ही तुमचे अकाउंट चेक करून घेऊ शकता. ही दिवाळीनिमित्त बोनस देवाभाऊकडून मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण खाली व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कधी, केव्हा व किती तारखेपर्यंत जमा होतील याबाबतची संपूर्ण माहिती naukriprem या यूट्यूब चॅनलवर मी सध्या तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये थेट 5,000 रुपये हे बोनस म्हणून देण्यात येत आहेत. तर आपण संपूर्ण माहिती बघणार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये केव्हा व कधी पैसे येतील. तर तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत आहात की 5,000 रुपये दिवाळीनिमित्त कोणत्या दिवशी व केव्हा व कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार आहेत. हे तुमच्यासुद्धा लक्षात येत आहे की पैसे केव्हा येतील याबाबतची संपूर्ण माहिती हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर देत आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. लाडक्या बहिणींनो, सध्या महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीणचे 5,000 रुपये हे ऑक्टोबर महिन्यात देण्यात येत असून हे एक बोनस स्वरूपात देण्यात येत आहे. पैसे तुमच्या फोनमध्ये, आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपये येत असतात, बट हे 5,000 रुपये एकदम कसे येणार आहेत? तर हे एक बोनस म्हणून महाराष्ट्र सरकारतर्फे तुम्हाला देण्यात येत आहे. तर हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये ऑक्टोंबर महिन्यात 10, 11, 12 तारखेच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. काही महिलांचे पैसे हे अकाउंटमध्ये जमा झालेले सुद्धा आहेत, पण काही महिलांचे पैसे सध्या अकाउंटमध्ये जमा व्हायचे आहे व काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही तुमचे अकाउंट चेक करून घेऊ शकता. होऊ शकते की तुमच्यासुद्धा अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले असतील. लाडक्या बहीण योजनेमध्ये ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे पैसे आजपासून तुमच्या अकाउंटमध्ये टाकणे सुरू झालेले आहेत. दिवाळीनिमित्त ह्या खास बोनस म्हणून तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीने देण्यात येत असून गरजू किंवा ज्या महिलांना काम कष्ट किंवा या बाबतीत त्यांचं कमी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून हे बोनस स्वरूपात दिवाळीनिमित्त तुम्हाला भेटणार आहेत. बऱ्याच महिलांचे असे हे होते की पैसे केव्हा येतील, बोनस मिळणार आहे की नाही, तर हे बोनस तुम्हाला मिळणार आहे व ऑक्टोंबर महिन्यात 10, 11, 12 तारखेच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा जमा होणार आहे. तर तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होते ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये आता थेट जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितल्याप्रमाणे ही एक मोठी बातमी ठरणार आहे व हे सगळ्यात पहिले आपल्या naukriprem या यूट्यूब चॅनलवरच तुम्हाला ऐकायला मिळत आहे. तर ही एक आता मोठी न्यूज असून ज्या महिलांचे पैसे अकाउंटमध्ये जमा होत नाहीत किंवा सप्टेंबर, ऑक्टोंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे आज अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत, त्यांनी काय करावं त्याबाबतची संपूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे. तुम्ही कधी माझे व्हिडिओ बघसाल तर तुम्हाला सगळ्या डाऊट क्लिअर होतील. तुम्हाला तुमचे पैसे कधी येतील का, केव्हा येतील व नेक्स्ट अपडेट कधी राहणार आहे, नोव्हेंबर, डिसेंबर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही आधीच टाकून देत असतो. तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकता. Thank you. व अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही naukriprem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकनला प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचा व्हिडिओ सर्वात पहिला दिसेल. धन्यवाद.